खालीद मनियार यांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीत प्रमुख पाहुणे म्हणून जेल रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बजरंग साळुंखे, जोडभावी पेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, महापालिका उपायुक्त धनराज पांडे, दत्ताभाऊ मस्के पाटील व प्रहार जनशक्तीचे अजितभाऊ कुलकर्णी, जमीरभाई शेख, मुदस्सर हुंडेकरी, महेश शिंगाळे, विशाल सपकाळ, MS फाउंडेशनचे अध्यक्ष मुकरी सालार, मैनोभाई नायकवाडी, DX कंपनीचे अध्यक्ष इमरभाई नायकवाडी आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज सोलापुरात प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आमचे शहर कार्याध्यक्ष खालिदभाई मनियार यांनी इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. गेल्या 2 वर्षापासून कोरोनाच्या काळात या प्रकारची इफ्तार पार्टी आयोजित केलेली नव्हती, परंतु गेल्या 15 ते 20 वर्षापासून सोलापूरच्या इतिहासात अशा प्रकारचे आमचे खालिदभाई मनियार इफ्तार पार्टीचं आयोजन करतात. या अनुषंगाने मी एवढंच सांगू शकतो, सध्या जी देशभर काही सुपारी बहादर पुढाऱ्यांनी त्या ठिकाणी लोकांची माती भडकवून जो हिंदू आणि मुस्लिम वाद निर्माण करण्याचा जो प्रयत्न करतायत, त्यांना मी सांगू इच्छितो, डोळे उघडून बघा, इथं हिंदू, मुस्लिम, धनगर, बौद्ध सर्व समाजाची या ठिकाणी लोक या सोलापुरात एवढ्या मोठ्या संख्येने मुस्लिम असताना सुद्धा एवढ्या गुन्हागोविंदाने आम्ही एका ताटात जेवण करतोय. म्हणून मी त्यांना सांगू इच्छितो आणि अशा अनेक पुढाऱ्यांना, भारतीय जनता पार्टीच्या लोकांनासुद्धा सांगू इच्छितो, बाबा हे बंद करा की हिंदू मुस्लिमांची डोके भडकावून त्या ठिकाणी दंगल घडवून आणून अशा प्रकारचे स्वतःच्या पोळीवर तेल ओढायचं, तूप ओढायचं हे बंद करा. हे तुम्ही बघा आणि नाही तुम्हाला दिसत नसेल तर सोलापुरात या. अशा प्रकारच्या आम्ही हिंदू मुस्लिमांना घेऊन किती पार्ट्या, इफ्तार पार्ट्या आयोजित करतोय हे आपल्याला दिसेल. धन्यवाद.